बातमी पुण्यातून आहे. पुण्यात टेम्पो ट्रॅव्हलमध्ये आता आग लागली होती आणि त्यामुळे अचानक लागलेल्या या वाहनातल्या आगीमध्ये जळून 4 कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या या टेम्पो ट्रॅव्हलरला भीषण आग लागली आणि त्यात 12 कर्मचारी खरं तर या टेम्पो ट्रॅव्हलरमध्ये बसले होते, प्रवास करत होते आणि आपल्या कामाच्या ठिकाणी जात होते. मात्र अचानक या वाहनाला आग लागली आणि 4 जणांचा होरपळून मृत्यू झाला.
आज सकाळी हिंजवडी फेज 1 मध्ये व्योम ग्राफिक्स या प्रिंटिंगच्या कंपनीचे एम्प्लॉईज त्यांच्या टेम्पो ट्रॅव्हलर या बसमधून फर्स्ट शिफ्ट ड्युटीसाठी येत असताना डसॉल्ट सिस्टीम कंपनीच्या समोर या टेम्पो ट्रॅव्हलरला आग लागली अचानक आणि त्या आगीमध्ये 4 जणांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्याचप्रमाणे 6 जे त्यामधले कंपनीचे एम्प्लॉईज होते हे रुबी हॉल क्लिनिक हिंजवडीमध्ये ICU मध्ये ट्रीटमेंट घेत आहेत.
दोघं सिरियस होते थोडे, 50% जास्त आपण सिरियसच म्हणूयात. तर त्यांना आपण त्या जिथे आपली सोय आहे भाजलेल्यांची मेडिकल ट्रीटमेंटची जास्त करून तिथे आपण पाठवलेलं आहे आणि बाकीच्या नंतर आपण इथे ट्रीटमेंट करतो आणि बाकी स्टेबल आहेत सध्या जे आहेत इथे ते तरी स्टेबल आहेत आणि जे काही शक्य आहे ते आम्ही करतोय त्यांच्यासाठी.